शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन सातपूर परिसरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सातपूर विभागातील माजी नगरसेवक तथा बांधकाम व्यावसायिक मधुकर जाधव यांनी शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेना पक्षात प्रवेश केला. यावेळी शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, उपनेते विजय करंजकर, राजीव लवटे, महानगर प्रमुख बंटी तिदमे, भागवत आरोटे, हर्षदा गायकर आदी शिवसैनिक उपस्थित होते. सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक सव्वीस चे माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव यांचा शिवसेना प्रवेशाने नाशिक शहरात महायुतीची ताकद दुपटीने वाढणार आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रखर हिंदुत्वाला नवीन ताकद मिळणार आहे. जाधव टाउनशिप चुंचाळे या भागात मधुशेठ जाधव यांचे अनेक दशकांपासून वर्चस्व असल्याने येणाऱ्या महापालिका निवडणुकीत शिवसेना पक्षाच्या उमेदवारांनाही याचा नक्की फायदा होणार आहे. मधुशेठ जाधव यांचा महायुतीत प्रवेश हा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मास्टर स्ट्रोक मानला जातोय. तसेच या प्रवेशाने विरोधकांचे धाबे चांगलेच दणाणलेले असल्याची चर्चा सातपूर शहरात सुरू आहे. N C N news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.